दिसून येत आहे. फॅशन स्ट्रीट चौक ते त्यानंतर वासुदेव बळवंत फडके चौक आणि त्यानंतर मुंबई महापालिकेचा मुख्य इमारतीचा प्रवेशद्वार असणारा रस्ता, असा साधारणतः एक 1.5 किलोमीटरचा रस्त्यावर हा मोर्चा निघणार आहे. जवळपास 22,000च्या आसपास महाविकास आघाडीचे समर्थक असणारे लोक आहेत ते जे इथे पोहोचलेले आहेत, त्यांचं शक्ती प्रदर्शन करू पाहत आहेत. अर्थात ज्या मागण्या आहेत त्या मुळात आधीपासून गेले काही दिवस त्यासाठी वातावरण निर्मिती महाविकास आघाडीकडनं करण्यात आली होती. वोट चोरी असेल, त्यानंतर दुबार मतदार यादी असेल, अनेक ठिकाणी काही बोगस पत्त्यांवर अनेकांची बोगस नावं करून मतदार यादीत नावं टाकल्याचा आरोप देखील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी करण्यात आलेला आहे. या संपूर्ण गोष्टीमध्ये केंद्र सरकारकडे त्यांनी ज्या बैठका झाल्या होत्या त्याच्यामध्ये दुबार मतदार यादी असणारे, बोगस मतदार यादी असणाऱ्यांची नावं कमी करण्यात यावी आणि त्यानंतरच राज्यात निवडणूक कराव्या अशा स्वरूपाची मागणी करण्यात आली होती. पण जे आता SIR दाखल प्रक्रिया जी सुरू केली जाणार आहे केंद्रीय निवडणूक आयोगाकडून, त्यामध्ये राज्याचा समावेश नाही. यावरूनच परत एकदा संशयाचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीच्या वतीने केला जातोय आणि वेगवेगळ्या मागण्यांसाठी अशा स्वरूपाचा मोर्चा काढला जातोय. आपणास माहित आहे की महाराष्ट्रामध्ये पुढील काही दिवसातच अर्थात पुढच्या आठवड्यामध्येच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये नगरपालिका, नगर परिषदा याच्या निवडणूक लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका अशा स्वरूपाच्या निवडणुका आहेत आणि या सगळ्या निवडणुकांच्या आधीच महाविकास आघाडी आणि मनसे यांच्या माध्यमातून ज्या बोगस मतदार यादी आहे त्याच्या संदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. मुद्दा उपस्थित राहतोय तो महायुतीकडनं याबाबतचे वारंवार जे खुलासे करण्यात येत आहेत. आता गिरगाव चौपाटी येथे सुद्धा महायुतीच्या वतीने आंदोलन करण्यात आलं, त्यांच्याकडनं असा दावा केला जातोय की दुबारी मतदार यादी विषय कोणत्या एका पक्षाचा नाही आहे. या संदर्भामध्ये वारंवार आम्ही देखील मुद्दा मांडलेला आहे आणि राजकीय मुद्दा या स्वरूपामध्ये केला जाऊ नये. पण आपणास माहित आहे की गेल्या काही दिवसांमध्ये राहुल गांधींप्रमाणेच आदित्य ठाकरे यांनी बोगस मतदार यादीच्या संदर्भामध्ये भूमिका मांडली होती. त्यानंतर Raj Thackeray यांनी EVMच्या बाबतीत प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे काही मुद्दे उपस्थित केले होते. एकूणच जर पाहिलं तर राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोग यांच्या प्रक्रियेमध्ये जे जे मुद्दे उपस्थित केले जातात त्यावर काही प्रश्नचिन्ह महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून उपस्थित केलेलं आहे आणि हेच प्रतीत करण्याच्या दृष्टिकोनातून एक भव्य मोर्चाचं आयोजन केलं गेलेलं दिसून येत आहे. सौरभ,
निश्चितच सागर, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ, यावर लक्ष ठेवून असा. दरम्यान ही थेट दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्यामध्ये काही चर्चा होते. सोबतच आदित्य ठाकरे सुद्धा या सगळ्या मोर्चाचं नियोजन कशा पद्धतीने असणार आहे, कशाप्रमाणे याचं मार्गक्रमण होणार या मोर्चाचं ते या दोघांनाही समजावून सांगतात. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय कशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात जनसमुदाय जमलेला आहे आणि उद्धव आणि Raj Thackeray आता एकाच ठिकाणी थांबलेले आहेत. तिकडे आदित्य ठाकरे यांना कशा पद्धतीनं पुढे मोर्चाचं नियोजन होत आहे हे समजावताना बघायला मिळतात. दुसरीकडे जर आपण बघितलं तर शिवसेनेचे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि नेते जमलेले आहेत, मनसेचे कार्यकर्ते आणि नेते मोठ्या प्रमाणात जमले आहेत. निवडणूक आयोगाविरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात येते. तर सत्याच्या मोर्चातनं राज आणि उद्धव ठाकरे थेट आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघू शकतोय. सध्याचा मोर्चा कशासाठी यासाठी अनेक सवाल खरं तर या निमित्तानं उपस्थित करण्यात आलेले आहेत. मतदारांची दुबार नावं का हटवत नाही हा सवाल आहे. एकाच घरात शेकडो मतदार कसे काय किंवा मतदारांच्या नावांचा घोळ कायमचा का मिटवत नाही असे अनेक सवाल या निमित्तानं उपस्थित होतात. आणि याच सवालांची उत्तरं घेण्यासाठी आणि विशेषतः आयोग मतदारांची यादी नेमकी का देत नाही, त्याची उत्तरं का देत नाही, नव्या मतदारांना मतदानाची संधी का देत नाही असे अनेक सवाल या निमित्तानं राज ठाकरेंनी उपस्थित केले आहेत, महाविकास आघाडीनं उपस्थित केलेले आहेत. आणि ह्याचेच उत्तरं मागण्यासाठी आता हा निवडणूक आयोगाला सवाल विचारणारा हा मोर्चा सत्याच्या मोर्चातनं ही थेट दृश्य NDTV मराठीच्या स्क्रीनवर. तर आपण बघतोय की एकीकडे उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray आता एकत्र आलेले आहेत या मोर्चामध्ये. दुसरीकडे जर आपण काही वेळापूर्वी दृश्य बघितली तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते एका हॉटेलात थांबलेले आहेत, दोघांचीही वाट बघत आणि हे सगळे एकत्र आल्यानंतर या मोर्चाला सुरुवात होईल. शरद पवार सुद्धा सभास्थळी दाखल झालेले आहेत, पण शरद पवार या पायी मोर्चात सहभागी होणार नाहीयेत. शरद पवार थेट जिथे सगळ्यांना संबोधित केलं जाईल अशा सभास्थळी म्हणजे महापालिकेच्या समोर जिथे स्टेज बांधण्यात आलेले आहे तिकडे थेट जाणार आहेत आणि त्यानंतर जिथे या सगळ्या मोर्चाचा समारोप होईल तिथे शरद पवार असणार आहेत, जिथे सगळ्या प्रमुख नेत्यांची भाषणं सुद्धा होणार आहेत. ही थेट दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरची आपण बघतोय. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे आता एकत्र आलेले आहेत. ही दृश्य आणि मोठ्या प्रमाणात मागे कार्यकर्ते सुद्धा त्यांचे जमलेले बघायला मिळतात. एकीकडे आपण बघतोय की सकाळपासूनच कार्यकर्त्यांनी जमायला सुरुवात केलेली होती. विविध ठिकाणून मनसेचे, शिवसेनेचे कार्यकर्ते येत होते, विविध भागातनं येत होते आणि येण्याआधी अनेकांनी आपला निषेध सुद्धा नोंदवला. निवडणूक आयोगाविरोधातला निषेध नोंदवण्यासाठी त्यांनी मतदार याद्या जाळल्या. अनेक ठिकाणी मतदार याद्या जाळण्याच्या घटना घडलेल्या आहेत आणि मतदार याद्या जाळूनच आपल्या प्रवासाची सुरुवात अनेक मनसैनिकांनी केली. म्हणजे नाशिकहून आलेले काही कार्यकर्ते असतील किंवा पालघरहून आलेले काही कार्यकर्ते असतील, अनेक अंबरनाथहून अनेक ठिकाणी मतदार याद्या जाळण्यात आल्या आणि त्यानंतर पुढे सगळे मनसेचे कार्यकर्ते जमा झाले. त्यानंतर आपण बघितलं तर अगदी सकाळपासूनच Raj Thackeray या संपूर्ण मोर्चावर लक्ष ठेवून आहेत. म्हणजे Raj Thackeray बरोबर 10:15 वाजता शिवतीर्थावरनं निघाले आणि 10:30 वाजता दादर रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर त्यांनी लोकल ट्रेननं प्रवास केला आणि ते चर्चगेटला साधारण एक 11:10 पर्यंत पोहोचलेले होते. त्यानंतर ते हॉटेलमध्ये थांबलेले, तिथे त्यांच्या अनेक नेत्यांशी चर्चा झाली, कारण मनसेचे नेते सुद्धा तिथे पोहोचलेले होते. मनसेचे नेते बाळा नांदगावकर असतील, नितीन सरदेसाई, अविनाश अभ्यंकर हे सगळे तिथे या हॉटेलमध्ये होते. या मोर्चाचं नेमकं नियोजन कसं असणार आहे, किती लोक जमा झालेले आहेत, या सगळ्याचा आढावा Raj ठाकरेंनी घेतला.
या ठिकाणी पोहोचत आहे. सगळ्या सहकाऱ्यांना विनंती आहे, नहीं चलेगी, नहीं चलेगी, वोट चोरी नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तर आपण बघतोय की इतक्या सगळ्या कार्यकर्त्यांमधून आता शरद पवार आता या सभास्थळी पोहोचतात. शरद पवारांची गाडी पुढे सरकते. आपण ही दृश्य थेट NDTV मराठीच्या स्क्रीनवर बघू शकतो. एकीकडे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray पायी चालत सभास्थळी दाखल होत आहेत, दुसरीकडे शरद पवार सुद्धा या महापालिकेच्या मुख्यालयासमोर जिथे महास्टेज बांधण्यात आलेला आहे तिथे सुद्धा शरद पवार आता दाखल होत आहेत. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. सागर, नेमक्या किती वेळात तिथे राज आणि Uddhav Thackeray पोहोचू शकतात, काय कशा पद्धतीने नियोजन असणार आहे पुढे?
जिथून मोर्चा सुरू झाला आहे तिथून जवळपास 1.5 किलोमीटरचं अंतर आहे, ज्याच्यामध्ये मुख्य मोर्चाचा समारोप होणारे ठिकाण आहे. स्टेज बांधण्यात आलेला आहे आणि जिथून मोर्चा सुरू झाला आहे तिथून साधारणतः अंतर जे आहे ते 20 मिनिटाचं अंतर आहे असं सांगितलं जातं. हे सर्व जे आहे समोर इथे ते चालत चालत 20 मिनिटाचं अंतर कापून नंतर एक सभा स्वरूपामध्ये शरद पवार सारखे ज्येष्ठ नेते थेट सभास्थळी पोहोचतील असं सांगण्यात येत आहे. आणि इतर जे आहेत, जे ठाकरे आहेत, परत काँग्रेसचे नेते आहेत, ते सगळे पूर्ण मोर्चामध्ये सहभागी होत चालत जात आहेत. एका बाजूला महाविकास आघाडी स्वतःच्या मुद्दे मांडण्यासाठी आता भाषण जे आहे मोर्चाचा समारोप करणार आहे, तिथे काय भाषण करतात हे पाहणं महत्वाचं आहे. जिथे भाषण काँग्रेसच्या वतीने केले जाईल त्यामध्ये बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार हे भाषण करतील असं सांगितलं जातं. दुसरीकडे Uddhav Thackeray हे भाषण उबाठा ठाकरे करतील आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे करतील. तर शेवट समारोप हे मनसेच्या वतीने देखील भाषण Raj Thackeray यांच्या वतीने केलं जाईल असं सांगितलं जातं. प्रामुख्याने वीज म्हणजे आपणास माहित आहे की मतदार यादी आणि मतदार यादीतले अनेक मुद्दे उपस्थित करण्यासाठी इथं पोहोचलेले आहेत. मनसेच्या वतीने खास इथे एक बोगस मतदार याद्यांचे मोठे कागदपत्र आणण्यात आलेले आहेत. Raj Thackeray हे ते सादर करतील असं सांगितलं जातं आणि कदाचित जो मुद्दा त्यांनी यापूर्वी मांडलेला आहे त्याच्यावरूनच नेमकी भाषणं होतील. राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोग प्रश्नचिन्ह उपस्थित केलेला आहे. आता उपस्थित केलेल्या मुद्द्यानंतरनं महाविकास आघाडीने काढलेल्या मोर्चानंतरनं पुढची भूमिका नेमकी काय हे आता या मोर्चाच्या नंतर स्पष्ट होईल. आणि या मोर्चाच्या दरम्यान महाविकास आघाडी शक्ती प्रदर्शन करू पाहते आणि जी बोगस मत यादी आहे त्याच्या संदर्भामध्ये राज्य निवडणूक आयोग कोणतीही भूमिका कठोर स्वरूपामध्ये घेत नाही आहे. राज्यात निवडणुका लादू पाहत आहे, त्याविरुद्ध आक्रमक भूमिका घेतील असं म्हटलं जातं. एका बाजूला या सगळ्या भूमिका मांडत असताना सत्ताधारी बाकांचं, महायुतीच्या नेत्यांचं म्हणणं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये एक फेक नरेशन करण्याचा प्रयत्न परत एकदा महाविकास आघाडी करू पाहते. पण आज बोगस मतदार यादी, दुबार मतदार यादी या मुद्द्यावरनं महाविकास आघाडीने मोठं शक्ती प्रदर्शन सुरू केलेलं दिसून येत आहे. सौरभ,
निश्चितच सागर, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेणार आहोत. आता फक्त एक अजून अपडेट घ्यायचं की मोठ्या पद्धतीत तिकडे मोठ्या संख्येनं तिथे लोक जमलेले दिसतात. साधारण किती तिथे कार्यकर्ते जमले असावेत असा अंदाज आहे, त्या संदर्भातले काही अपडेट्स आहेत का?
साधारणतः 20,000च्या आसपास लोक जमतायत असा दावा एक केला जातोय. अर्थात त्यापेक्षा अधिक लोक लाखोच्या संख्येने दावा महाविकास आघाडीच्या वतीने केला जात होता. पण आता जी माहिती मिळते, पोलिसांकडनं जे दावे केले जातात त्यामध्ये जवळपास 20 ते 22 हजार मत म्हणजे कार्यकर्ते जे आहेत, मतदार जे महाविकास आघाडीचे समर्थक आहेत, असे लोक असल्याचं सांगितलं जात आहे.
आणि आता Raj Thackeray आणि Uddhav Thackeray नेमके कोणत्या विभागात आहेत, त्यांना तिथून मोर्चाच्या स्थळी येईपर्यंत किती वेळ लागू शकतो? कारण बऱ्याच वेळ ते पायी चालत येत आहेत आणि तिथून मुख्य मोर्चाला सुरुवात होणार आहे, जिथे कार्यकर्ते थांबलेले आहेत, जिथे राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे नेते सुद्धा थांबलेले आहेत.
मुळात अवघ्या काही मिनिटांमध्ये मुख्य मोर्चा स्थळी हे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray पोहोचतील असं सांगण्यात आलेलं आहे. आणि जो प्रवेश जो जिथून हे सगळ्या मोर्चाला सुरुवात होते तिथपासून जिथं मोर्चाचा समारोप होणार आहे हे जवळपास 1-1.5 किलोमीटरचं अंतर आहे आणि त्यानंतर मग सभा होणार आहे. यामुळे हे साधारणतः अंतर चालायला एक 20 मिनिटं साधारणतः लागतील आणि या मोर्चाचं सगळ्यामध्ये प्रामुख्याने सगळे प्रमुख नेते हे पुढे चालतील आणि त्यानंतर त्यांचे कार्यकर्ते सगळे जे इतर पदाधिकारी आहेत ते चालतील असं सांगण्यात येते. सौरभ.
निश्चितच सागर, या संदर्भातले अधिक अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद. यावर लक्ष ठेवून असा. दरम्यान आपण दोन दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. एकीकडे राज आणि Uddhav Thackeray आता निघालेले आहेत आणि अगदी काही क्षणात ते पोहोचतील. दुसरीकडे आपण बघितलं तर कार्यकर्ते बऱ्याच काळापासून वाट पाहतात कधी एकदा Raj Thackeray आणि Uddhav Thackeray येतील, मोर्चा सुरू होईल. कारण आपण काही वेळापूर्वी जी दृश्य बघितली त्यात काँग्रेसचे आणि राष्ट्रवादीचे नेते सुद्धा वाट बघतायत तर ठाकरे बंधू केव्हा येतील आणि मोर्चाला सुरुवात होईल. हा सगळा दक्षिण मुंबईतला परिसर आहे, मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी जमलेली आहे आणि महिलांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग आपल्याला या सगळ्या आंदोलनामध्ये दिसून येतोय. त्याचसोबत काही वृद्ध देखील सहभागी झालेले आहेत. ही दृश्य आपण बघतोय, काँग्रेसचे नेते या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. या क्षणाची एक मोठी बातमी आपण बघतोय. दोन दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर, एकीकडे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray आहेत, दुसरीकडे जर आपण बघितलं तर काँग्रेसचे नेते सुद्धा या मोर्चात मोठ्या प्रमाणात सहभागी झाले आहेत. काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा त्यांच्या मागे आहेत आणि आपण बघतोय अगदी काही वेळात या मोर्चाला सुरुवात होईल. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray काही क्षणात या मोर्चाच्या स्थळी पोहोचतील, फॅशन स्ट्रीटकडे पोहोचतील आणि त्यानंतर या मुख्य मोर्चाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर साधारण 1 ते 1.5 किलोमीटरचा तो संपूर्ण रस्ता आहे. त्यानंतर महापालिकेच्या मुख्यालयाजवळ ते पोहोचतील, तिथे सभा होईल आणि त्या सभेच्या स्थळी सुद्धा शरद पवार आता दाखल झालेले आहेत. त्यामुळे या मुख्य मोर्चाला सुरुवात कधी होते याचीच प्रतीक्षा आहे. आपण बघतोय की कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं निषेध नोंदवलेला आहे. आपण एकीकडे दृश्यांमध्ये बघितलं तर मनसेच्या कार्यकर्त्यांनी तिरडी आंदोलन सुद्धा केलेलं आहे. ईव्हीएमची तिरडी काढण्यात आली आहे. सोबतच निवडणूक आयोगाच्या विरोधातले निषेधाचे फलक त्यांनी हाती घेतलेले आहेत, सरकार विरोधातले निषेधाचे फलक हाती घेतलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते सुद्धा जमलेले आहेत. मतदार यादीतल्या घोटाळ्याविरोधात हा सत्याचा मोर्चा आणि नियोजन तर मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. कार्यकर्त्यांची संख्या सुद्धा मोठी आहे, कारण Raj ठाकरेंनी आधीच आवाहन केलेलं होतं, यासाठी विशेष बैठका घेतलेल्या होत्या, मेळावे घेण्यात आलेले होते आणि दिल्लीला सुद्धा हादरा बसेल, दिल्लीला सुद्धा दखल घ्यावी लागेल अशा पद्धतीचा भव्य मोर्चा काढावा असं आवाहन त्यांनी सगळ्याच आपल्या कार्यकर्त्यांना केलेलं होतं. सोबतच Raj ठाकरेंनी सामान्य मतदारांना सुद्धा या पद्धतीने आवाहन केलं की तुम्ही सुद्धा या मोर्चात सहभागी व्हा. सामान्य मुंबईकरांना, संपूर्ण राज्यातल्या लोकांना आवाहन केलं होतं आणि त्याच पद्धतीने आता आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात लोक सुद्धा तिथे जमलेले आहेत. तर महाविकास आघाडीचा हा मोर्चा आणि आता प्रतीक्षा आहे ती Raj Thackeray आणि Uddhav Thackeray कधी येतात आणि या संपूर्ण मोर्चाला सुरुवात होते. आता ठाकरे बंधू एकत्र या मोर्चात सहभागी झालेले आहेत. ठाकरे बंधूंची उपस्थिती आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात सगळ्याच पक्षांचे कार्यकर्ते तिथे जमलेले आहेत. शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे देखील या मोर्चात सहभागी झालेले आहेत आणि सोबतच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते सुद्धा या मोर्चात आहेत. पुन्हा एकदा आपल्यासोबत जोडले गेले आहेत सागर कुलकर्णी, आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. तर सागर, सध्याचे लेटेस्ट अपडेट्स काय?
आता मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा सुरू झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन सध्या सुरू आहे. मोर्चामध्ये सगळे लोक प्रमुख नेते हे सभास्थळी पोहोचतील आणि त्यानंतर त्यांची भूमिका मांडतील असं सांगण्यात आलेलं आहे. कुठे ना कुठेतरी शक्ती प्रदर्शन करत असताना महाविकास आघाडीच्या नेत्यांना हे निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने मतदार यादीचा घोळ झालेला आहे तो सिद्ध करण्याचा प्रयत्न आता केला जात असल्याचं म्हटलं जातं. मोर्चा जो सुरू झालेला आहे त्यानंतर अवघ्या 20 ते 25 मिनिटांमध्ये सभास्थळी पोहोचेल. त्यानंतर महाविकास आघाडीतले मुख्य पक्ष चे नेते आणि मित्र पक्षातले काही नेते यांची भाषणं होतील असं सांगण्यात येतं आणि जी पूर्ण मोर्चाची भूमिका आहे ती मांडली जाईल आणि स्वतःच्या पुढे यापुढे आता बोगस मतदार यादीच्या संदर्भामध्ये काय भूमिका घ्यायची हे देखील स्पष्ट केलं जाईल असं म्हटलं जातं.
निश्चितच सागर, आणि मला सांगा या भाषणांचा नेमका सिक्वेन्स कसा असणार आहे? कारण आधी जेव्हा आपण बघितलं तेव्हा आधी राज ठाकरेंनी जेव्हा ते एकत्र आले तेव्हा आधी राज ठाकरेंनी भाषण केलं आणि नंतर उद्धव ठाकरेंनी भाषण केलं होतं. आज आता महाविकास आघाडीचे सगळेच पक्ष आहेत तिथे, आज साधारण कोणत्या क्रमाने भाषणं होऊ शकतात याचा काही अंदाज आहे का?
आता जी माहिती मिळते त्यानुसार सगळ्यात शेवटचं भाषण कदाचित शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांचं होईल असं सांगितलं जात आहे. तत्पूर्वी राज ठाकरेंचं, विजय वडेट्टीवार आहेत, बाळासाहेब थोरात आहेत यांच्यापैकी एकाचं, आणि मग नंतर राज ठाकरे यांचं भाषण होईल असं साधारणतः सांगितलं आहे. सगळ्यात शेवटचं भाषण हे शरद पवारांचं आणि त्याच्या आधी जे भाषण आहे ते याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांचं भाषण साधारणतः होईल असं सांगण्यात येतंय.
निश्चितच सागर, आणि आज राज ठाकरेंच्या भाषणाकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, कारण काही वेळापूर्वी आपण व्हिज्युअल्स देखील बघितले होते, मतदार याद्यांचे मोठाले गठ्ठे तिथे आणण्यात आलेले होते. या मतदार याद्यांमध्ये कशा पद्धतीनं घोळ झाला याचं काही प्रेझेंटेशन दाखवणार आहेत का Raj Thackeray?
कारण आता बघा तुम्ही इथून काढलं नाही.
वास्तविकतेत इथे प्रेझेंट दुपारी येत नाही, आता बोगस मतदार यादी यावर आहे, त्याच्या संदर्भातली मतं जे आहेत ते मांडली जातील असं सांगण्यात येतंय.
निश्चितच सागर, असेच आमच्यासोबत जोडलेले राहा. दरम्यान चार दृश्य आपण आपलेही आपल्या प्रेक्षकांना दाखवूया. आत्ताची थेट दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर, NDTV मराठीच्या स्क्रीनवर ही चार दृश्य आपण बघतोय. एकीकडे Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे आता पायी चालत निघालेले आहेत, दुसरीकडे आपण बघतोय मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमलेले आहेत आणि आता कार्यकर्त्यांनी देखील जोरदार घोषणाबाजी सुरू केली आहे. तिसरी जी आपण दृश्य बघतोय, जी स्टेजची दृश्य बघतोय, पालिकेसमोर हा स्टेज बांधलेला आहे सत्याचा मोर्चा, आणि याच इथे या सगळ्या मोर्चाचा समारोप होणार आहे. मोर्चास्थळी सुद्धा हजारोंच्या संख्येने उपस्थिती आहे आणि आता शरद पवार सुद्धा थेट या सभेस्थळी दाखल झालेले आहेत. दरम्यान आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने निषेध केलेला आहे. मतदार याद्या जाळत काही ठिकाणी निषेध करण्यात आलेला आहे, आपण दृश्यांमध्ये देखील बघू शकतोय. आणि मोठ्या प्रमाणात ज्या मतदार याद्यांमध्ये घोळ आहे अशा मोठ्या प्रमाणात मतदार याद्या तिथे आणण्यात आलेल्या आहेत. कदाचित काही प्रमुख नेत्यांच्या भाषणांमध्ये त्याची उदाहरणं दिली जाऊ शकतात, ते लोकांना दाखवलं जाऊ शकतं. आणि आपण ही थेट दृश्य आपण बघतोय कशा पद्धतीनं आता सगळेच कार्यकर्ते वाट बघतायत राज आणि उद्धव ठाकरे यांच्या येण्याची. राज आणि उद्धव ठाकरे एकदा आले की या मोर्चाला सुरुवात होणार आहे. या मोर्चावर सत्ताधारी पक्षाकडनं टीका करण्यात आलेली होती. भाजपनं या मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून मूक मोर्चा सुद्धा केलेला होता. अगदी जवळच तिथे मूक मोर्चा सुद्धा काढण्यात आला आणि या सगळ्या धोरणांवर टीका करण्यात आली. जे महाविकास आघाडीकडनं सवाल उपस्थित केले गेले निवडणूक आयोगावर, त्याचं भाजपनं खंडन केलेलं आहे. आणि सोबतच निवडणुका हरतायत हे समोर दिसलं की मग अशा पद्धतीचं फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम महाविकास आघाडी करतं, अशा पद्धतीची टीका भाजप कुठेतरी करताना आपल्याला बघायला मिळते. दरम्यान या मोर्चामध्ये ठाकरे बंधू पहिल्यांदाच एकत्र सहभागी झालेत. यापूर्वी गेले काही महिने आपण बघतोय अनेकदा ठाकरे बंधू एकत्र दिसलेले आहेत, पण मोर्चामध्ये ही सहभागी होण्याची ठाकरे बंधूंची अनेक काळानंतरची ही पहिलीच वेळ आपल्याला बघायला मिळते. खरं तर या मोर्चानिमित्तच एकत्र आलेले होते, मराठीचा मुद्दा घेऊन एका मोर्चात गिरगावात सहभागी होणार होते, त्यानंतर त्याचा सोहळा वरळीमध्ये करण्यात आला आणि त्यानंतर आज आपण बघतोय ज्या मोर्चामध्ये ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत त्या ठाकरे बंधूंना पाहण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली आहे. पुन्हा एकदा आपण चार दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय.
व्यासपीठावर माननीय सुप्रियाजी सुळे आहेत, माननीय आदित्यजी ठाकरे आहेत, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे प्रकाश रेड्डी आहेत.
तर आपण बघतोय की आता सभास्थळी सुद्धा मोठी गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. आदित्य ठाकरे सुद्धा त्या सभास्थळी पोहोचलेले आहेत, तर त्यांच्यासोबत अनिल देसाई सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. तर व्यासपीठावर काही मान्यवर नेते सुद्धा उपस्थित आहेत आणि त्याच व्यासपीठावर शरद पवार सुद्धा काही वेळातच दाखल होतील. शरद पवार सभास्थळी पोहोचलेले आहेत. ही चार दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर आदित्य ठाकरे स्वतः या मोर्चात नियोजन करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. एकीकडे पहिल्या कॅमेऱ्यात जर आपण बघितलं, NDTVच्या पहिल्या कॅमेऱ्यात Raj Thackeray आणि Uddhav Thackeray पायी चालताना आपल्याला बघायला मिळतात आणि ते मोर्चात सहभागी होतील. दुसऱ्या कॅमेऱ्यात आपण बघतोय मोठ्या प्रमाणात तिकडे कार्यकर्त्यांची गर्दी जमलेली आहे. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे, शिवसेना ठाकरे गटाचे आणि मनसेचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात हजारोंच्या संख्येनं सामील झालेले आहेत. महाविकास आघाडीनं आवाहन केल्यानंतर Raj Thackeray, Uddhav Thackeray या ठाकरे बंधूंनी एकत्र आवाहन केल्यानंतर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमलेले आहेत. तर दक्षिण मुंबईमध्ये तिसरी दृश्य जी आपण बघतोय ती दृश्य आहेत सभास्थळाची दृश्य, जिथे या सगळ्या मोर्चाचा समारोप होणार आहे, जिथून सगळ्या प्रमुख नेत्यांची भाषणं होतील आणि निवडणूक आयोगाला काही सवाल याच सभास्थळावरनं, याच व्यासपीठावरनं केले जाणार आहेत. आणि चौथी दृश्य आपण बघतोय कशा पद्धतीनं सगळे कार्यकर्ते आता हळूहळू एकत्र जमायला सुरुवात झालेली आहे. खरं तर 1 वाजता हा मोर्चा सुरू होणार होता आणि आता आपण बघतोय जवळपास 2:45 होत आलेले आहेत. ह्या मोर्चा अजूनही मुख्य मोर्चा सुरू झालेला नाही. जो पायी मोर्चा फॅशन स्ट्रीट पासून सुरू होणार होता तो मोर्चा आता अगदी काही वेळात सुरू होईल.
नेते येईपर्यंत अनेकांना भाषणं करायची आहेत, पण ह्या वोट चोरीचा एक उदाहरण म्हणून सुरुवातीला आमदार उत्तम जानकर यांच्या मारकडवाडीमध्ये वोट चोरी कशी झाली हे बाकीचे नेते स्टेजवर पोहोचेपर्यंत आपण ऐकूया. उत्तम जानकर साहेब, आपण कृपया माईक जवळ यावे. करा सुरू.
हो, हा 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 हा, वर वर हातात. या सत्याच्या मोर्चामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्वपक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वांनी पहिल्यांदा खाली बसून घ्या. महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक झाली आणि विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल ज्या वेळेला आपण सर्वांनी पाहिले त्यामध्ये माझ्या माळशिरस तालुक्याचाही एक निकाल होता. मी विजयी झालो, परंतु माझ्या तालुक्यामधल्या 1,08,000 एवढी मतं ईव्हीएमच्या माध्यमातून ट्रान्सफर कशी झाली याचा सर्वसामान्य माणसाला आणि आमच्या तालुक्यामधील सगळ्या कार्यकर्त्यांना एक भूकंप व्हावा, एक अघटित घडावं अशा पद्धतीची भावना निर्माण झाली. गेल्या अनेक निवडणुकीच्या पराभवानंतर मी विजयी झालो होतो, पण तरी सुद्धा लोकांनी माझा सत्कार करायला येण्याऐवजी आमच्या गावामध्ये अशा पद्धतीच्या सगळ्या भावना व्यक्त केल्या आणि मग मारकडवाडीच्या गावानं ठरवलं की आपण बॅलेट पेपरवर मतदान घेऊया, गावामध्ये असं घडू शकत नाही. आणि त्या गावाने बॅलेट पेपर छापून आणले, <clears throat> मतपेट्या तयार केल्या आणि मतदानाचा दिवस उजाडला. गावामध्ये बॅनर लावले, सगळ्या उमेदवारांना पाचारण केलं, परंतु त्यावेळी पोलिसांची मोठी फौज त्या गावामध्ये शिरली. सगळ्या गावातील बायका माणसे सगळ्यांना दहशत निर्माण करण्यात आली. माझ्यासह 100 लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले आणि ते मतदान होऊ दिलं नाही हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं. त्यानंतर मी गप्प बसलो नाही. मला 1,21,000 एवढी मतं पडलेली होती. मी निवडून आलेला आमदार होतो, पण त्या ठिकाणी मी 1,75,600 लोकांचं तालुक्यामधल्या प्रतिज्ञापत्र घेतलं आणि मी थेट दिल्लीला गेलो.
दिल्लीला गेल्यानंतर इलेक्शन कमिशनला 1,75,000 लोकांचं प्रतिज्ञापत्र दिलं, त्यासोबत माझा राजीनामा दिला आणि याची आम्हाला सत्यता द्या, याचा आम्हाला प्रमाण द्या, आमच्या तालुक्यामध्ये बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या. परंतु 10 महिन्यामध्ये ना माझा राजीनामा स्वीकारला ना त्यांनी कुठलं पत्र पाठवलं. त्यानंतर मित्रांनो, मी शोधत राहिलो की हे मतदान कशा पद्धतीनं चोरी करतंय. मतदार याद्यामधला घोळ फक्त 1% आहे. ईव्हीएम मध्ये ज्या वेळेला चित्र छापलं जातं त्यावेळेला तो पूर्ण पांढरा कागद असतो, आतमध्ये LED light लावलेले आहे आणि त्याच्या माध्यमातून फोकस, जसा पिक्चरच्या माध्यमातून फोकस मारला जातो त्याच पद्धतीचा त्यावरती फोकस मारला जातो आणि चिठ्ठी तुटतानाही तो फोकस काढून घेतला जातो आणि पुन्हा ती कोरी चिठ्ठी खाली पडते. म्हणजे मागच्या बाजूला चित्र हे छापलं जातंय त्या ठिकाणी. आणि मग जर व्हीव्हीपॅट असून त्यामधला प्रोग्राम आम्हाला दाखवला पाहिजे, तो प्रोग्राम सर्व पक्षांना दिला पाहिजे, त्यामध्ये कशा प्रकारचा सॉफ्टवेअर आहे हे सर्वांना सांगितलं पाहिजे. <clears throat> परंतु फक्त 50 मताचं मॉकपोल देऊन आपल्याला फसवलं जातं आणि निवडणुकीच्या दिवशी टाइम आणि डेट सेट केला जातो. म्हणून मित्रांनो, आता ईव्हीएमच्या माध्यमातून जर निवडणुका घेतल्या तर गावोगाव या पेट्या त्या निवडणूक आयोगाच्या डोक्यामध्ये मारा आणि त्याचा भुगा करा, अशा प्रकारचं आवाहन मी या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपला महाविकास आघाडीचा महामोर्चा, या ऐतिहासिक मोर्चाला साक्ष म्हणून उपस्थित असलेला संतप्त
गावोगाव या पेट्या त्या निवडणूक आयोगाच्या डोक्यामध्ये मारा आणि त्याचा भुगा करा, अशा प्रकारचं आवाहन मी या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपला महाविकास आघाडीचा महामोर्चा, या ऐतिहासिक मोर्चाला साक्ष म्हणून उपस्थित असलेला संतप्त बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, आता सभेला सुरुवात झाली. काही क्षणात माननीय राजसाहेब, माननीय उद्धव साहेब, माननीय शरद पवार साहेब मंचावर येतील. मी आता विनंती करतो की कम्युनिस्ट पक्षाचे माननीय मिलिंद रानडे यांनी या सभेला संबोधित करावं.
इथे समोर जे आहेत त्यांना खाली बसावं लागेल. तुम्ही डी मध्ये आलात ना, मागच्या लोकांना त्रास आहे, बसा तुम्ही, नाही तर बाहेर जा. डी मध्ये आपण उभे आहात, सगळे खाली बसा, नसेल तर बाहेरच्या साईडला जा. मागे असलेल्या लोकांना दिसत नाही तुमच्यामुळे. सरदारजी, ओय सत श्री अकाल, ओय सरदार दुबेजी, सबको नीचे बिठाओ. खाली बसा, खाली बसा, नाही तर बाहेर जायचं. खाली बसा. रानडेंना बोलाल.
मंचकावर उपस्थित सर्व पक्षांचे प्रमुख आणि बंधू आणि भगिनींनो, आज हा प्रचंड मोर्चा ज्ञानेश कुमार यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे, भ्रष्टाचार म्हणजे चुकीचा व्यवहार, ज्या पद्धतीने ज्ञानेश कुमार यांनी इलेक्शन कमिशनची इज्जत काढून टाकलेली आहे, इज्जत काढलेली आहे पूर्ण, आणि इलेक्शन कमिशन हे भाजपचं एक विंग असावी या पद्धतीने काम चालवलेलं आहे. याच्या विरोधात सगळे राजकीय पक्ष आज एकत्र आलेले आहेत. याचं कारण हे सरकार त्यांना वाटेल तशी मनमानी करतंय. अडाणीला 1 रुपयामध्ये 1 एकर वर्षाला दिली, असे 1000 एकर यांनी दिलेले आहेत. आपल्याला मतदानाचा अधिकार देऊ शकत नाहीत. संडासामध्ये माणसं नोंद केली आहेत, सार्वजनिक संडासामध्ये, इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये केली आहेत, एकेका घरात 80 माणसं, म्हणजे यांचा धंदा आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला नमस्कार करायचा.
तर आपण बघतोय की सत्याच्या मोर्चातनं आता नेत्यांची भाषणं देखील सुरू झालेली आहेत आणि दुसरीकडे जर आपण दृश्य बघितलं तर आता प्रतीक्षा आहे ती राज आणि Uddhav Thackeray यांची आणि आता राज आणि Uddhav Thackeray सुद्धा या सभास्थळी रवाना होतील. आपण बघितलं काही वेळापूर्वीची ही दृश्य आपल्या स्क्रीनवर आपण बघतोय. शरद पवार आता दाखल झालेले आहेत सभास्थळी. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय, शरद पवार आता या सभास्थळी सत्याच्या मोर्चात सहभागी झालेले आहेत. ही थेट दृश्य NDTV मराठीच्या स्क्रीनवर आपण बघतोय. मोर्चास्थळी हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते, नेते आहेत आणि आता शरद पवार हे या मोर्चामध्ये, सत्याच्या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. थेट दृश्य NDTV मराठीच्या स्क्रीनवर आपण बघतोय. या सत्याच्या मोर्चामध्ये आता शरद पवार सहभागी झालेले आहेत. आपण बघतोय Uddhav Thackeray आणि Raj Thackeray.